मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजेच प्रिया बापट. प्रिया सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. ती सोशल मीडियावर काम व वैयक्तिक आयुष्यातील खास क्षणांचे अपडेट्स चाहत्यांना शेअर करत असते. तिने तेरा वर्षापूर्वी अभिनेता उमेश कामतशी लग्न केलं. हे जोडपं मराठी सिनेसृष्टीतील लाडकं जोडपं आहे. लग्नाला चौदा वर्षे होऊनही त्यांना अद्याप बाळ नाही. यावरून लोक खूप प्रश्न विचारतात असा खुलासा प्रियाने एका मुलाखतीत केलाय. लग्नाला इतकी वर्ष झाली आहेत तर बाळाबद्दल तुला विचारलं जात असेलच, ते प्रश्न तू कसे हाताळतेस, असा प्रश्न हॉटरफ्लायच्या मुलाखतीत प्रियाला विचारण्यात आला. त्यावर प्रिया म्हणाली की तुमचं लग्न झालं असेल व तुम्हाला बाळ असेल तरच तुमचं आयुष्य पूर्ण होतं असं लोकांना का वाटतं? काही महिला आहेत ज्यांना मुलं नकोयत आणि त्या आनंदी आहेत, तरी त्यांना त्यांचं आयुष्य पूर्ण आहे असं वाटतं. माझ्या आणि उमेशच्या कपल फोटोंवर तुम्हाला बाळाबद्दल विचारणाऱ्या कमेंट्स आढळतील. उमेशच्या फोटोवर या कमेंट्स नसतात. अर्थात मी महिला असल्याने ही अपेक्षा माझ्याकडूनच आहे. पण मला जेव्हा वाटेल की बाळ हवंय तेव्हाच मी करेल. जर मला बाळ नको असेल तर मी नाही करणार. प्रियानं नाटकानंतरचा एक अनुभव सांगितला. मी आणि उमेश एकत्र एक नाटक करतोय. नाटकानंतर लोक भेटायला येतात. एके दिवशी एक काकू आल्या आणि म्हणाल्या, आता आम्हाला गुड न्यूज पाहिजे. मी म्हणाले, आत्ताच तर अवॉर्ड्स मिळाले, गुड न्यूज मिळाली ना. पण त्या म्हणाल्या, तू बाळ कधी करणार? मी उत्तर देईस्तोवर त्या तोच प्रश्न विचारत राहिल्या. मग मी त्यांना म्हणाले, काकू, मला माझ्या आईनेही कधीच हा प्रश्न नाही विचारला, त्यामुळे प्लीज मला हा प्रश्न विचारू नका. एका फोटोवर अनुष्का शर्माचा उल्लेख करत प्रेग्नन्सीबद्दल कमेंट्स आल्या असा खुलासाही प्रियाने केला. नुकताच मी पोल्का डॉट प्रिंटच्या काळ्या रंगाचा ड्रेसवरचा एक फोटो पोस्ट केला होता. त्या फोटोवरही प्रिया बापट प्रेग्नेंट आहे का अशा कमेंट्स होत्या. अनुष्कानं तिच्या प्रेग्नन्सीवेळी पोल्का डॉट ड्रेस घातला होता, त्यामुळे मी घातला तर त्यांच्या मते मी प्रेग्नेंट आहे असं म्हणत प्रिया हसू लागली. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.